जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, हे पटेल साहेब आणि जे बघतात तेच pune property views युट्यूबचे चॅनल आहे.
रिअल एस्टेटचे चॅनल आहे.
नाही, एजंट ब्रोकर नाही आपण मंडळी, आपण एजंट ब्रोकरचं काम करत नाही. गैरसमज करून घेऊ नका, कारण की आपण इथं जे माहिती देतो, जे सांगतो, एक जनजागृती आपण करतो.
मोटिवेशन.
मोटिवेशन वाले व्हिडिओ असतात रिअल एस्टेटचे. आम्हाला काय ते कमिशन बिमिशन बद्दल मतलब नाहीये मंडळी,
तुमच्या व्याजापाशी बी आम्हाला काही मतलब नाहीये.
मतलब नाहीये. बघा, आम्ही जे व्हिडिओ बनवतो, जे सांगतो, त्याच्या माध्यमातून तुम्ही जे खरेदी करतात आणि लोकांचे जे कॉल येतात ना आम्हाला की कासिम भाई आम्ही तिथं चुकत होते, तुम्ही जे पेपराबद्दल सांगितलं ते पेपर आम्हाला भेटले,
आणि कुठेही बघताना त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे.
100% फायदा होतो, 100%.
ती कागदपत्रांची तुम्हाला माहिती असली की सातबारा कळणार आहे, इंडेक्स कळणार आहे, तुम्हाला संमतीपत्र काय असतं ते कळणार आहे.
मग आणि मंडळी बघायला गेलं, आमच्याकडून प्लॉट खरेदी करा किंवा दुसऱ्या कोणाकडून खरेदी करा, पण तुम्हाला एकच काम करायला लागणार आहे, पेपरावर नजर टाकायला लागणार आहे, बरोबर ना? ते चुकीचं काम नाही करायचं की टोकन देऊन किंवा विसार देऊन ते खरेदी केले, बरोबर ना? मंडळी आमचे व्हिडिओ एवढे असतात, सगळ्या व्हिडिओ मध्ये संपूर्ण जागेची माहिती डिटेल आपण देतच राहतो तुम्हाला, बरोबर ना साहेब? बरोबर. तेव्हा आम्ही असं टाइमपास वाला व्हिडिओ बनवत नाही किंवा आम्ही स्वतःचा ब्लॉग म्हणून व्हिडिओ आहे म्हणून तसं मिरवत पण नाही आपण. आपल्याला एकच असं वाटतं, एकच जास्ती असती की आमच्या जे व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी शिकायला पाहिजे आणि भेटायला पाहिजे तुम्हाला, आणि कमीत कमी बजेटमध्ये. आणि त्याचसाठी तुमच्यासाठी आम्ही दोन रोड आहे, एक नगर रोड आहे आणि एक बघायला गेलं पुणे सोलापूर रोड आहे. इथं दोन प्लॉट वेगवेगळे आणलेले
एकदम आपल्या बजेटमध्ये आणि सुलभ हप्त्यावरती कमी डाऊन पेमेंट मध्ये तुम्हाला इथे आज तुमचं जागा भेटणार.
आणि व्याज वगैरे काय द्यायची गरज पडणार नाही. मंडळी तुम्ही कोणा पण कडून खरेदी करा, पण तुम्हाला जे आहे पेपरावरती तुम्हाला लक्ष द्यायला लागणार.
सातबारा घेणे गरजेचं आहे, संमतीपत्र घेणे गरजेचं आहे. तुम्ही कुठेही जागा घ्या, पहिले त्या जागेवर ताबा घ्या,
बिलकुल. आणि ताबा घेतलं तर बघा, एक अजून एक गोष्ट आहे, त्याची सर्च रिपोर्ट म्हणजे ते पण घेणं गरजेचं आहे. आजकाल ऑनलाईनचा जमाना आहे, त्याच्यामध्ये सगळं काही भेटून जातो. आता काय होतं माहितीये का, आपल्याला जे पाहिजे, आज आपण मला मोस्टली पुण्यातल्या लोकांना सांगायचंय, वाईट नका वाटून घ्या. काय झालं माहितीये का, आज पुण्यामध्ये जे सोलापूर रोड आहे किंवा नगर रोड आहे, तिथं बाहेरचे लोक, युपी बोला, दिल्ली बोला किंवा गुजराती बोला, ते लोक जास्त बुकिंग करून राहिलेले. पण
कारण की त्यांना गरज आहे आणि त्यांना माहिती आहे की शहर हे किती झपाट्याने वाढत आहे.
बिलकुल बिलकुल
हे गाव जे आपल्याला आज दिसत आहे हे उद्याच्या शहरामधून जाणार आहे आणि त्या शहरामध्ये त्यांना हे घर बनवायचं आहे, त्यांनी ठरवलेलं आहे.
बिलकुल
म्हणून ते एवढ्या लांबून लांबून येतात. विश्वास नाही, फक्त व्हिडिओ बघून नंबर घेऊन आमच्याशी कॉन्टॅक्ट करून जागा बघून सातबाराही संमतीपत्रही स्वतःच्या नावावर जागा करून घेतात.
बिलकुल. मंडळी तुम्हाला हे तो काळ आठवतो, जेव्हा वाघोलीमध्ये एकदम चिल्लर भावामध्ये जागा होती, किती मला असं वाटतं की 50,000 मध्ये गुंठ्याने.
बरोबर, 10,000 रुपये भरा, 5,000 रुपये हप्ता.
हा 10,000 रुपये भरा, केबल वरती यायची जाहिरात. पण आपण काय केलं माहिती का, अरे कशाला मारायला जायचं वाघोलीला, आपल्याला आता इकडं पाहिजे, खराडीला पाहिजे, बरोबर ना. त्यावेळेस
विमाननगर, कल्याणी नगर, कोरेगाव पार्क या एरियामध्ये लोकांना पाहिजे
डेव्हलप होत होतो, पाहिजे नव्हता, त्यावेळेस नाही भेटलं. मग नंतर त्याच काळामध्ये पुणे सोलापूर रोडला हडपसर मध्ये थोडं आत भेटत होतं. पण आपण काय बोललो, काय त्या वस्तीमध्ये जायचं, एकदमच कसं जंगल आहे.
जंगल आहे,
आज बघायला गेलं तर जास्त वेळ न घालवता आम्ही तुम्हाला सांगतो, मोस्टली कसं तुम्ही जागा किंवा घर कोणाकडून पण खरेदी करा, पण तुम्हाला मेन इम्पॉर्टंट हे आहे की पेपर जे आहे बघायला लागणार आहे. उगीच कुठल्या पण एजंट दलालाच्या नादाला लागून फायदा नाही. तो म्हटलं टोकन द्या टोकन द्या, तर त्याचा तुंतुना त्याला वाजू द्या, पण आपण तिकडे बिलकुल बी लक्ष देऊ नका, बरोबर ना. मेन इम्पॉर्टंट आहे बघा, आपल्याकडं जे आहे जागा आहे, मी तुम्हाला पहिलं सांगितलं
ती तुमच्या नावावर होणे इम्पॉर्टंट आहे.
बिलकुल. आणि जेव्हापासून Pune property view channel आला तेव्हापासून असे भामटे लोक गायब झाले, आमच्या समोर येत नाही. आणि जे फसलेले लोक ते डायरेक्टली आपल्या ऑफिसमध्ये येतात, ते म्हणतात आम्हाला हे काढून द्या. पण आपण बोलतो साहेब आमच्याकडून घेतलं असतं गोष्ट वेगळी, आता तुम्ही वकिलाकडे जावा. म्हणून वकिलाला पण आणलं होतं आपल्या चॅनलवरती, त्यांचे पण इंटरव्ह्यू झाले, त्यांचा पण नंबर आहे, बघू शकता व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन. आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला असेल त्या जागे बिगे दुसऱ्याकडून घेतलेलं तर त्यांना जाऊन भेटा तुम्ही. आपण हे बोलतो आपण, पण आपल्याकडं फसण्याचं काम असणारच नाही. तुम्ही घर खरेदी करा किंवा जागा खरेदी करा, बनवून घ्या एकदम क्लिअर क्लिअर.
किंवा घर बनवून घ्या.
पण आज तुम्ही हे प्लॉट खरेदी करायचं जे सांगतो ते सत्य सांगतो आम्ही. नगर रोडचं बोला शाहिद भाऊ.
पुणे नगर रोड वरती आपल्याकडे सणसवाडीमध्ये 4,50,000 रुपये गुंठा, शिक्रापूरमध्ये हायवे पासून 1 किलोमीटर वर 5 लाख रुपये गुंठा आणि हायवे पासून 3 किलोमीटर वर तुम्हाला 4 लाख रुपये गुंठा, 50% डाऊन पेमेंट आणि 50% 20 महिन्यासाठी EMI तुम्हाला 0% व्याजाने ते परतफेड करायचे आहे.
आणि हे नका विसरा की आपल्याकडे पुणे सोलापूर रोड यवतमध्ये हायवे रोड पासून अगदी 2 किलोमीटर बाजूला 3,80,000, 4,80,000, 5,80,000 प्लॉट सुद्धा आहे. खरेदी खत 7/12 संमतीपत्र भले ते 11 लोकांमध्ये होणार आहे, पण पेपर एकदम काचेसारखे एकदम क्लिअर कट आपल्याला पाहायला ताबाही भेटणार आहे
जागेचा ताबाही तुम्हाला भेटणार आहे. तुमच्या नावाची एक प्लेट लागणार आहे, 4 खांब लावून देणार आहे, पाण्याचं कनेक्शन आहे, लाईटीचं कनेक्शन आहे, सर्व सुविधा तिथं आपल्याला तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल. आणि तुम्हाला एकदम अगदी गावामध्ये पाहिजे तर NA plot 8 लाखामध्ये आहे, 14 लाखामध्ये आहे, अगदी रेल्वे स्टेशनच्या बाजूला. आणि आर झोन प्लॉट जे आहे शेतीना विकास झोन ते फक्त 6 लाखामध्ये आहे, एकदम गावामध्ये. आता बुकिंग करायची असेल तर कसं काय यायचं, काय पावसा नंबर आहे.
तुम्हाला दिलेला आहे, लोकेशन ऑफिसचं दिलेलं आहे. प्लॉट व्हिजिटसाठी येऊ शकता तुम्ही. फक्त येण्याच्या आधी एकदा कॉल करा की आम्ही येत आहोत.
बिलकुल बिलकुल. आणि व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक सुद्धा खाली दिलेला आहे. फक्त एकच बोलणार आहे, बघा व्हिडिओ बघा लोकांचे जे लोक दाखवतात, पण जे लोक नंबर देत नाही त्यांचं बघून फायदाच नाही, कारण की ते तुम्हाला टाइमपासला अडवणार आहे. पण
नाही, काही करण्याच्या पहिले तुम्ही सगळा विचार करा, जागा व्हिजिट करा, प्लॉट बघा, डॉक्युमेंट बघा आणि मगच टोकन द्या.
बिलकुल. आणि
आणि त्यांना विचारा की ते तुम्हाला काय देत आहे, जागा देत आहे, पॉवर ऑफ अटर्नी देत आहे, करारनामा करत आहे का नोटरी करून देत आहे का रजिस्ट्रेशन खरेदी खत करून देत आहे, हे 100% विचारून घ्या. जर ह्याच्यामध्ये ते एकही तुम्हाला करून देत नाहीये तर याचा अर्थ समजून जावा की ते तुम्हाला खरेदी खत नाही, ते तुम्हाला सातबारा येणार नाही त्याचा, ना तिथे तुम्ही बांधकाम करू शकणार आहात भविष्यामध्ये, ते तुम्हाला त्या प्रॉब्लेम्स मध्ये प्रॉब्लेम्स ना ते विकू शकता तुम्ही, हे सर्व प्रॉब्लेम्स तुम्हाला येणार आहे. त्यामुळे त्या लोकांमुळे जे लोकांनी संमती पत्र घेतले नाही खरेदी खत बरोबर, त्या लोक आज ते घेण्यासाठी लांब लांब फिरत आहे, त्या लोकांना बोलवण्यासाठी काही लोक ते
भरपूर म्हणजे तुम्ही सोलापूर रोडला गेलं तिकडं मोठमोठे फ्लेक्स लागलेले असतात किंवा पेपरामध्ये, आज पेपराचा जमाना नाही, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा युट्यूबचा जमाना, एवढे मोठे मोठे व्हिडिओ व्हायरल करतात ते लोक. पण तुम्हाला मेन आधी हे जाणून घ्यायचंय की खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट हे भेटणार का, त्यानंतर मग तिकडे टोकन देत बसा, ते खरेदी करा.
हे भेटणार आहेत का?
पण सगळंच्या आधी जे आहे pune property views तुमच्यासाठी आजच्या मला असं वाटतं की कितीतरी वर्ष झालं तेव्हापासून आम्ही खूप मारतो माईक मध्ये की तुम्ही खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं बोलत असतो.
थोडा लांब असू दे, कारण की आजचे गाव हे उद्याचे शहर झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि त्या शहरामध्ये तुमचं एक गुंठा जागा आज घेतली तर आज ती तुम्हाला भले 4 लाख 5 लाखामध्ये भेटत आहे, पण भविष्यामध्ये तीच जागा तुम्ही परत घ्यायला जाल तर तीच जागा तुम्हाला 20 लाख 25 लाख 30 लाख त्याच्या खाली भेटेल.
चला मंडळी, व्हिडिओ जरा मोठा झालेला आहे, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या pune property views. मी कासिम शेख, हे पटेल साहेब जे बघतात ते pune property views. आणि असेच तुम्हाला नवीन नवीन माहिती पाहिजे असेल तर आमच्या व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता, जागेचे, घराचे. पण आम्ही एजंट ब्रोकर नाही, फक्त एकच आहे की आम्ही तुमच्यासाठी मार्गदर्शन, मोटिवेशन, रिअल इस्टेट सांगत असतो. भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.